पहा, आज आपण या मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य तयार करणार आहोत. नवीन वाक्य आहेत आज. पहा, अगोदर काय करायचं? अगोदर वाक्य वाचायचं. वाचल्यानंतर पटकन लिहायला बसायचं नाही, तर वाक्य वाचल्यानंतर थोडं विचार करायचं की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. पाहायचं, मी स्वयंपाक करत आहे. वाक्याच्या शेवटी जो शब्द आहे तो शब्द अगोदर वाचा आणि त्यावर विचार करा. तर या वाक्याच्या शेवटी आहे हा शब्द आहे. आहे म्हणलं की वर्तमान काळ, एवढं ध्यानात ठेवायचं आपण. पण हे कोणत्या वर्तमान काळातील आहे? साध्या वर्तमान काळातील आहे का चालू वर्तमान काळातील आहे का पूर्ण वर्तमान काळातील आहे? पाहायचं, मी स्वयंपाक करत, करत करण्याची क्रिया चालू आहे, करत आहे सध्या, करण्याची क्रिया चालू आहे, करत, त्यानंतर आहे आहे म्हणजे हे वाक्य चालू वर्तमान काळातील आहे. करत, जात, येत, शेवटी त, अ त र त म त क त, शेवटी त आहे. त नंतर जर आहे असेल चालू वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. चालू वर्तमान काळामध्ये आहे हा शब्द आहे. आहे साठी काय वापरतात? आहे साठी एम, आहेत साठी आर आणि आहे साठी इज. एवढं परफेक्ट तुम्ही पाठ करून ठेवा. चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी एम, आहेत साठी आर, आहे साठी इज. म्हणजे एम हे केव्हा वापरतात, आर हे केव्हा वापरतात आणि इज केव्हा वापरतात? पहा, एम हे फक्त स्वतःसाठी वापरतात, I am. इतर कोणत्याही कर्त्यासाठी एम येणार नाही, फक्त आय साठी I am. आहेत हे कशासाठी? आहेत ला आर येणार आहे, म्हणजे अनेक वचनी कर्ता असेल तर आहेत हा शब्द येतो. अनेक वचनी कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. We are, you are, you are, they are, birds are, parrots are, म्हणजे अनेक वचनी कर्ता असेल, अनेक असतील तर आर येणार आहे. आणि इज केव्हा येणार आहे? एक वचनी कर्ता कोण? तो, ती, ते, माया, दिनेश, पल्लवी, हे एकवचनी कर्ता. तो आहे, he is म्हणायचं. ती आहे, शी इज म्हणायचं. म्हणजे एम हे फक्त स्वतःसाठी आहे, आर हे अनेकवचनी कर्त्यासाठी आहे, इज हे एकवचनी कर्त्यासाठी.
आता बघ, मी स्वयंपाक करत आहे. इंग्रजी वाक्यात एक नंबरला काय येणार आहे? तर या मराठी वाक्यातील कर्ता जो आहे तो इंग्रजी वाक्यात देखील एक नंबरला येणार. इथं देखील एक नंबरलाच आहे, इंग्रजी वाक्यात देखील एक नंबरला येणार आहे. मीला काय म्हणायचं? आय म्हणायचं. कर्त्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा. काय घ्यायचा? तो सहाय्यकारी क्रियापद असतो किंवा मूळ क्रियापद असतो. कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचं. क्रियापद आहे आहे आहेला एम येणार आहे. हे चालू वर्तमान काळामध्ये, वर्तमान काळ आहे म्हणून आय या कर्त्यानंतर एम हे सहाय्यकारी क्रियापद आहे साठी एम आलेला आहे. I am म्हणजे मी आहे. I am म्हणजे मी आहे. I am इथं क्रियापदाचे पाचवे रूप येणार आहे. म्हणजे सी डबल के कुक म्हणजे स्वयंपाक करणे, कुकड म्हणजे स्वयंपाक केले, कुकड म्हणजे केलेले, स्वयंपाक केलेले, कुक्स म्हणजे करते, कुकिंग म्हणजे करत आहे. चालू काळ, चालू भूतकाळ असेल, चालू वर्तमान काळ असेल, चालू भविष्यकाळ असेल, चालू क्रिया जर असेल तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. मी जेवत आहे, I am eating, इंग प्रत्यय लागतो. I N G इंग केव्हा लागतो? चालू काळामध्ये. I am cooking, C double O K cook हे मूळ क्रियापद आहे, मूळ क्रियापद आहे, पण चालू काळामध्ये, चालू वर्तमान काळामध्ये एम हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे आणि मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागलेला आहे. I am cooking. बघा, I N G म्हणजे चालू काळामध्ये, एम म्हणजे आहे, मीला आय, आहेला एम, स्वयंपाक करणे कुकिंग, I am cooking. पहा सगळ्यांनी पुढचे वाक्य, मी जात आहे, मी येत आहे. म्हणजे प्रत्येक वाक्याच्या शेवटी आहे हा शब्द आहे. आहे म्हणलं की हे वाक्य वर्तमान काळातील आहे समजून घ्यायचं. आता मी जात, जात जाण्याची क्रिया चालू आहे, त आहे, त आहे, विचार करत, त आहे, त आहे, त आहे, त आहे, त आहे, त आहे, त आहे. म्हणजे प्रत्येक वाक्याच्या शेवटी त नंतर आहे हा शब्द आहे, म्हणजे हे वाक्य चालू वर्तमान काळातील आहे. आहे हा शब्द वर्तमान काळातील आहे आणि त नंतर आहे चालू वर्तमान काळातील वाक्य.
चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी एम, आहेत साठी आर, आहे साठी इज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. इथं प्रत्येक वाक्यामध्ये आपल्याला एम दिसत आहे, म्हणजे मी या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. एम हे फक्त मी साठी आहे, इतर ही एम कधीच येणार नाही, शी एम कधीच नाही, we am कधीच नाही, फक्त मी साठी एम येणार आहे. I am. आता मीला आय, आहेला एम, जातला गोईंग. जी ओ गो हे मूळ क्रियापद आहे, जी ओ गो हे मूळ क्रियापद आहे, पण चालू काळामध्ये मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. I am going, मी येत आहे. मीला आय, आहेला एम आणि येत सी ओ एम ई कम म्हणजे येणे. इथं बघा सी ओ एम ईचा लोप झालेला आहे, ईचा लोप होऊन I N G प्रत्यय लागलेला आहे. क्रियापदाचे शेवटचे जर अक्षर ई असेल तर I N G लावत असताना ईचा लोप होतो, ई जातो. सी ओ एम आलेला आहे फक्त, C O M I N G coming, C O M E come आहे, सी ओ एम ई आहे, मग इथं I N G लावल्यानंतर ई, ईचा लोप झालेला आहे. I am coming. मी विचार करत आहे. मीला आय, आहेला एम, विचार करण्याला think, T H I N K think म्हणजे विचार करणे, T H I N K I N G प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे ते विचार करत करण्याची क्रिया चालू आहे. क्रिया जर चालू असेल तर I N G प्रत्यय लागतो. थिंकिंग, थिंकला थिंकिंग. मी वाचत आहे. मीला आय, आहेला एम आणि वाचत, वाचत. R E A D read म्हणजे वाचणे, R E A D read म्हणजे वाचणे, वाचत त्याला I N G प्रत्यय लागलेला आहे. रीडिंग म्हणजे वाचत. मी लिहित आहे. मीला आय, आहेला एम, लिहित, लिहिण्याची क्रिया चालू आहे. W R I T write, W R I T write म्हणजे लिहिणे. बघा इथं W R I T I N G, ईचा लोप होतो, ई जातो, I N G प्रत्यय लागत असताना शेवटचा ई जातो. W R I T I N G writing. मी प्रयत्न करत आहे. मीला I, Meela I, आहेला एम आणि प्रयत्न करत, प्रयत्न करण्याची क्रिया सध्या चालू आहे. टी आर वाय ट्राय म्हणजे प्रयत्न करणे, टी आर वाय ट्राय म्हणजे प्रयत्न करणे, त्याला I N G प्रत्यय लागलेला आहे. ट्राईंग प्रयत्न करत, करत, त्याला I N G प्रत्यय लागलेला आहे. I am trying. मी वाट पाहत आहे. मीला आय, आहेला एम, वाट पाहणे W A I T wait. W A I T wait म्हणजे वाट पाहणे. वेटिंग, इंग लागलेलं आहे. वेटिंग, I am waiting म्हणजे मी वाट पाहत आहे. पाहण्याची क्रिया चालू आहे. चालू असेल तर I N G प्रत्यय लागतो. आता मी शिकत आहे. मीला आय, आहेला एम, शिकणे L E A R N learn म्हणजे शिकणे. L E A R N learn म्हणजे शिकणे. लर्न I N G प्रत्यय लागलेला आहे. L E A R L E A R N I N G. इथं थांबा, ते स्पेलिंग चुकलेलं आहे, आपण नंतर लिहू. मी शिकवत आहे. मीला I, आहेला M, T E A C H teach म्हणजे शिकवणे. T E A C H, पण इथं त्याला I N G प्रत्यय लागलेला आहे. शिकवत, I N G Pratyaya. I am teaching. पहा, L E A R N learn म्हणजे शिकणे. इथं लर्नला I N G प्रत्यय लागलेला आहे. L E A R N I N G learning म्हणजे शिकत आहे. I am going, I am coming, I am thinking, I am reading, I am writing, I am trying, I am waiting, I am learning, I am teaching. पहा, मला चांगलं वाटत आहे. वाटत, त नंतर आहे म्हणजे या वाक्याच्या शेवटी आहे हा शब्द आहे. आहे म्हणजे वर्तमान काळ. त नंतर आहे तर चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी एम, आहेत साठी आर आणि आहे साठी इज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात किंवा चालू वर्तमान काळामध्ये. आणि मराठी वाक्याचं इंग्रजी वाक्य तयार करत असताना एक नंबरला काय येतो? एक नंबरला कर्ता असतो. कर्ता म्हणजे मला कर्ता आहे तो इंग्रजीमध्ये एक नंबरला येणार. मलाला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? आय. कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचा असतो. क्रियापद कुठे असतो? क्रियापद मराठी वाक्यात सगळ्यात शेवटी जो शब्द आहे तो क्रियापद असतो. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे.
आता आहेसाठी काय घ्यायचं? एम घ्यायचं, कारण चालू वर्तमान काळामध्ये आय या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. आय साठी एम आहे. एम हे फक्त आय साठी आहे, इतर कोणत्याही कर्त्यासाठी नाही. I am. आता यानंतर काय घ्यायचं? वाटत. मूळ क्रियापद काय आहे? वाटणे. F double L feel म्हणजे वाटणे. इथं वाटत, वाटत म्हणजे क्रिया चालू आहे, तर त्याला I N G प्रत्यय लावायचा आहे. आता बघा, एफ डबल ई एल हे मूळ क्रियापद आहे आणि याला I N G प्रत्यय लावायचा आहे. फिलिंग, I am feeling. चांगल्याला good, G double O D good, G double O D good म्हणजे चांगलं. G double O D good म्हणजे चांगलं. मलाला आय, आहेला एम, वाटतला फिलिंग, चांगलंला good. I am feeling good. मला बरं वाटत आहे. पुढचं वाक्य काय आहे? मला बरं वाटत आहे. एक नंबरला काय घ्यायचं? एक नंबरला कर्ता कोण आहे इथं? मला. मलासाठी इंग्रजीमध्ये आय. त्यानंतर एक नंबरचा जो शब्द घेतला तर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा असतो. इंग्रजी वाक्यात कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचा असतो. कर्ता एक नंबरला असतो, क्रियापद सगळ्यात शेवटी असतो. इथं आहे हा शब्द घ्यायचा. इथं आहेसाठी एम घेणार आहे. चालू वर्तमान काळामध्ये मी जेवत आहे, मी खात आहे, मी पळत आहे, ह्या क्रिया चालू वर्तमान काळातील. चालू वर्तमान काळामध्ये आहेसाठी एम. आता आय या कर्त्यासाठी एम येणार आहे इथं. I am वाटणे, F double E L feel म्हणजे वाटणे, मला वाटतं. I am feeling. आता मला वाटत, मला वाटतला feel. I am F double L feel म्हणजे वाटणे. इथं वाटत आहे, वाटत. मग या मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लावायचा आहे. I am feeling, I am feeling, मला वाटत आहे. काय वाटत आहे? बरं वाटत आहे. Better, B E double T E R, better म्हणजे चांगलं, बरं. I am feeling better. पहा पुढचे वाक्य काय आहेत. मला छान वाटत आहे. आहे वर्तमान काळातील वाक्य आहे. कोणत्या वर्तमान काळातील आहे? साध्या वर्तमान काळातील आहे का चालू वर्तमान काळातील आहे का पूर्ण वर्तमान काळातील आहे? कसं ओळखायचं? पाहायचं.
या वाक्यामध्ये त त नंतर जर आहे असेल तर चालू वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. बघा, मला छान वाटत आहे, त नंतर आहे म्हणजे चालू वर्तमान काळातील वाक्य. चालू वर्तमान काळामध्ये म्हणजे मी आता तुम्हाला शिकवत आहे, हे चालू वर्तमान काळातील वाक्य. क्रिया, मी जे क्रिया करत आहे आता सध्या तुम्हाला शिकवत आहे, हे चालू वर्तमान काळातीलच आहे. चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी एम, आहेत साठी आर आणि आहे साठी इज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. इथं मला छान वाटत आहे, मला म्हणजे आय येणार आहे. एक नंबरला कर्ता घ्यायचा, एक नंबरला कर्ता, कर्ता घेतल्यानंतर इंग्रजी वाक्यात कर्त्यानंतर काय येणार आहे? कर्त्यानंतर क्रियापद येणार आहे. मूळ क्रियापद असेल किंवा सहाय्यकारी क्रियापद असेल, पण वाक्याच्या शेवटी काय आहे पहा. या वाक्याच्या शेवटी आहे हा शब्द आहे. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. कर्त्यानंतर आहे घ्यायचं आहे. इंग्रजी वाक्यात एक नंबरचा शब्द एक नंबरला घ्यायचा आणि दोन नंबरला मराठी वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द इथं दोन नंबरला घ्यायचं. आहे साठी एम येणार आहे. ए एम एम म्हणजे आहे, I am म्हणजे मी आहे. मला छान वाटत आहे. वाटणे, F double E L feel म्हणजे वाटणे. F double E L feel म्हणजे वाटणे, पण इथं वाटत, वाटत म्हणजे क्रिया चालू आहे, त्याला I N G प्रत्यय लावायचा आहे. एम आलं तर I N G प्रत्यय येतो, आर आलं I N G प्रत्यय येतो, इज आलं I N G प्रत्यय येतो. तर एम आलेला आहे, I N G प्रत्यय येणारच. I am feeling, छानला fine, F I N E fine, F I N E fine. I am feeling, I am feeling fine, मला छान वाटत आहे. आता मी तुझ्यासोबत येत आहे, त आहे, त नंतर जर आहे असेल चालू वर्तमान काळातील वाक्य. चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी एम, आहेत साठी आर, आहे साठी इज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. आता एक नंबरला काय घ्यायचंय? एक नंबरला कर्ता घ्यायचा आहे. मी, मीला इंग्रजीमध्ये I, I नंतर सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा. आहे साठी एम घ्यायचा आहे. I am, मी आहे, I am. आता मूळ क्रियापद काय आहे? C O M E come, C O M E come हे मूळ क्रियापद आहे.
C O M E come म्हणजे येणे, हे मूळ क्रियापद आहे, पण चालू काळामध्ये चालू काळामध्ये मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार आहे. म्हणजे इथं शेवटी ई असेल त्याचा लोप होतो, ई जातो आणि इथं I N G प्रत्यय येतो. I N G, E असेल तर ई ठेवून I N G लिहायचं नाही, इथं ईचा लोप होतो. C O M I N G, am आलं तर I N G येणारच. I am coming, आता तुझ्यासोबत. पाहायचं, मीला आय आलेला आहे, आहेला एम आलेला आहे, येतला कमिंग, आता राहिलं तुझ्यासोबत. तुझ्याला सोबत हा शब्द जोडून आलेला आहे. पाहायचं, तुझ्याला सोबत हा शब्द जोडून आलेला आहे, तर जोडून आलेला शब्द अगोदर घ्यायचं. सोबतला विथ म्हणायचं, W I T H with. जोडून आलेला शब्द अगोदर घ्यायचं आणि पुढचा शब्द नंतर घ्यायचं. I am coming with, तुझ्याला you, Y O U you, with you म्हणजे तुझ्यासोबत. I am coming with you. पहा पुढचं वाक्य कोणतं आहे? मी आता घरी जात आहे. आहे शब्द वर्तमान काळातील आहे आणि त नंतर आहे आहे, इथं त आहे, त नंतर जर आहे असेल चालू वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. आता आपण काय करू, या वाक्यातील प्रत्येक शब्दाला आपण क्रम देऊ, म्हणजे आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायला सोपं जाणार आहे. पाहायचं, मी नंबर एक, आता नंबर दोन, घरी नंबर तीन, जात नंबर चार आणि आहे नंबर पाच. एक दोन तीन चार पाच हे मी क्रम सलग दिलेले आहे, पण इंग्रजी वाक्य तयार करत असताना क्रम कसा बदलतो पहा. एक नंबरचा क्रम तो एक नंबरला येणार, एक नंबर झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द येणार, इथं पाच नंबर येणार. एक नंबर झालं, शेवटचा शब्द पाच आणि त्यानंतर असं उलट क्रमाने येणार. पाच नंतर चार, चार नंतर तीन, तीन नंतर दोन. पाहूया आपण वाक्य तयार करूयात, येते का? एक नंबरचं मी, मीला आय, पाच नंबरला आहेला एम, I am आलं. चार नंबरला जात म्हणजे जाण्याची क्रिया चालू आहे, जिओ गो म्हणजे जाणे हे मूळ क्रियापद आहे, पण क्रिया चालू आहे त्यामुळे इथं I N G लागणार आहे. इथं एम आलेला आहे तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणारच आहे. जातला गोईंग, घरीला home, H O M E home, म्हणजे एक नंबर, पाच नंबर, चार नंबर, तीन नंबर. आता राहिला नंबर दोन, आताला now, N O W now. बघा किती सोपं आहे. I am going home now.